नमस्कार, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी पवन कुमार पुट्टीवाड. नांदेड जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुस्तापूर ते नायगाव रस्त्यानं काम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे स्थानिक नागरिक आणि तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील पवार यांनी हे काम थांबवलं आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत होणाऱ्या या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत दर्जेदार काम नाही तर काम करू नका असा इशारा नागरिकांनी दिला आहे. या रस्त्याचे काम 5 वर्षापूर्वी निकृष्ट झालं होतं, त्यामुळे हा रस्ता लवकर खराब झाला. आता या पुन्हा त्याच प्रकारे काम सुरू झाल्याने पाहून नागरिक संतप्त झाले. बेटेक बिलोली गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि तंटामुक्ती समिती अध्यक्ष.